103 ताप होता आणि कोमलचे पप्पा बोलतात 107 ताप आहे. त्यांच्यातून जोर थोडा.
चष्मा पण नाही लावून बघत, असेच सांगते ती काय बघतोय खाली.
हा, बघितलं बघितलं.
अरे स्वराज.
आता पाया पडायचा आता.
काय
नको ग, हात लाव फक्त छोट्या.
काय बघ. फायनल आलो बिल्डिंगमध्ये. बाबू कसं बघतो आईला बघ, कसं बघतोय बघा सगळं, कसं मम्मीकडे जायचं. ओ बाबा, उडी मारतो इकडनंच. बाबू, पप्पा आहे मी, पप्पाकडे पण जायचं, नुसतं आई आई नाही करायचं. आई बाबू, आई कुठे? आई आपली आई कुठे? आई कुठे? आई आई कुठे? आई दाखव. आई ना. हाय मित्रांनो, तर गुड मॉर्निंग. कसे आहे तुम्ही सर्वांच्या? शिवरांच्या महाराष्ट्र. सकाळचे वाजलेले 5 आणि शुभमला रात्री 3 वाजता ॲडमिट केलं होतं आणि जस्ट कॉल आला, त्याला भूक लागली आहे, तर नाश्ता नाही यायचा. आता आई बाबा झोपले मग सर्वजण, तर त्याला मी नाश्ता घेऊन जातो. इथं आमच्याकडे आधारवाडी सरकारी, तिकडे नाश्ता भेटतो मस्त घरगुती आणि तो सकाळी 4ला चालू होतो, मला माहिती आहे कारण मी रोज मार्केटात जातो. तर नाश्ता घेऊन जाऊया हॉस्पिटलमध्ये. शुभम आता ॲडमिट आहे हॉस्पिटलमध्ये. सो काय सांगू बिचारायला, रिपोर्ट तर नाही आले, आता येईल थोड्या वेळात रिपोर्ट. डेंग्यू का मलेरिया काहीतरी झालं आहे, दोनपैकी एक. तो चला let's go. ते खूप खूप आणि खूप बिचारा ताप भरलेला, त्याला 103 ताप होता. फायनली आलो आपण नाश्ता घ्यायला. सकाळी सकाळी चालू असताना एकदम फ्रेश नाश्ता भेटतो, खूप भारी आहे. तर आता आपला आधारवाडी चौक जेल कल्याणमध्ये सर्वात सकाळी सकाळी नाश्ता आणि पण टेस्टी आणि ना एकदम घरगुती भेटतो ना. तो सकाळी 4लाच ओपन होतो. मी तर रोज जातो मार्केटामध्ये सकाळी 4ला, तर मला माहिती आहे, मी कधी कधी भूक लागली ना, उपमा किंवा गोड शिरा तर खाऊनच जात असतो. तर शुभमने सांगितलेलं मला, तर मी घेऊन चाललो त्याला हॉस्पिटलमध्ये, तर घेऊन जाऊया. आणि घरच्यासाठी पण घेतली, इडली बिडली घेतली आहे. तर जाऊया पहिले दवाखान्यामध्ये, तर लवकर बरा होऊन दे बिचारा. पूर्ण रस्ता सामसूम खाली आहे. सो गाईज, आता त्याला उठवलं मी आणि त्याचा वॉशरूमला गेला आहे. तर फायनली दोन दोन बिचारा सलाईन लावले आणि झोपलेला. त्याची झोप आता खराब झाली. मग अशी भूक लागली, मेसेज आला म्हणून मी घेऊन आलो. आणि चांगलं हॉस्पिटल, एकदम शांतता आहे. आणि जस्ट आपल्या नवीन रस्ते असे इकडे बाजूलाच बिल्डिंग आहे आपली, सो जवळ आहे. तर आता नाश्ता करूया. ताप आला बिचारा खूप जास्त, असा फणकत होता, चादर घेऊन झोपलेला. पंखा मी कधी स्लो केला, खूप फास्ट होता मग अशी पंखा. नाश्ता देऊ त्याला, मग थोडा बसू, नंतर मग घरी जाऊया.
रिपोर्ट मी नाही पाहिजे.
रिपोर्ट रिपोर्ट रिपोर्ट, आता रिपोर्ट येईल तेव्हा समजेल.
डेंग्यू सांगितले सिम्पटम, रिपोर्टमध्ये बघू काय.
आता पाऊस पण नाही पडला ना 4-5 दिवस, त्याच्यामुळे जास्त वातावरण चेंज झालं ना, तर भरपूर जण आजारी आहे सर्वीकडे हॉस्पिटलमध्ये.
तर हॉस्पिटल इकडे मागे होता फक्त 2 सेकंडवर आणि तिकडे आपली बिल्डिंग आहे एकदम जवळ आणि नवीन रोडच्या बाजूलाच, म्हणजे जवळच एकदम, टेन्शन नाही इथल्या इथे. आणि चला मग आता नाश्ता केला, बिचारा बरं वाटलं, ताप कमी झाला त्याचा. चांगलं हॉस्पिटल आहे, लगेच म्हणजे तापाचं औषध केलं ना सलाईनमध्ये टाकून, तर आता ताप बिचाराचा कमी झाला. झोप, त्याला बोललो झोप, आराम कर, थंडी वाजते, चादर घे, झोप, आम्ही येतो थोड्या वेळाने संध्याकाळी. आता सकाळचे 5 वाजले तर ते झोप बोललो 10-1 वाजेपर्यंत. तर आहे त्याच्यासोबत एकजण, तर आपण जाऊया घरी, तर आपण पण झोपूया, कारण रात्रभर झोपलो नाही, ब्लॉग एडिट करतो 3 वाजेपर्यंत. आणि नंतर मग डॉक्टरचं टेन्शन, दवाखान्याचं. आणि येऊ आपला नवीन रोड फायनली पोहोचलो घरी. तर थोडं आता आपण उठल्यावर ना, फ्रेश झाल्यावर ना त्याचा चार्जर घेऊन जाऊ आणि नंतर एसकेला पण घेऊन जाऊया. आता मी घरी जाईल पहिले ना, बाथरूममध्ये जाईल पहिले, आंघोळ बिंघोळ करेल, फ्रेश होईल आणि नंतर मग बेडरूममध्ये जाईल, कारण बाबू आहे. तर आता बाबूला आपल्याला खूप जास्त सांभाळायचं आहे, तर सॅनिटायझर पूर्ण आणि पूर्ण यूज करायला लागेल. आता सर्व गोष्टी नीट पाहायच्या आहे, हलक्यामध्ये घेतले आहे ना तर थोडाफार प्रॉब्लेम होतो, होत असतो आजारचा, काही एवढं मनावर नाही घ्यायचा. मेन कसं माहिती आहे का, बाबूचं जास्त टेन्शन आहे, छोटा आहे तो बोलू नाही शकत ना. आता आपण मोठे लोक आपण आजारी पडलो तर आपलं कसं ठीक आहे सर होऊन जातो. तर पोचलं फायनली आता एसकेच्या बिल्डिंगमध्ये बोलता बोलता, आणि इथं पहिलीच उभी आपली पार्किंग आहे, इथं आपली गाडी लागलेली आहे. सो घरी आलो मी आता, तर एसकेला पण नाश्ता घेऊन होतो, बिचारीला पण भूक लागली, तिला उठवलं, दरवाजा खुलाला, तर इडली खाऊन घेते ती पण.
तुम्हाला
तिला बोललो तू पण नाश्ता करून घे आणि मग तुला थोडा सकाळी झाल्यावर ना 10-1 वाजता आपण जाऊया परत तिला बघायला. ओके.
काय करत होता?
काय नाही, बिचारा झोपलेला उठवला, घाबरला असा. हो हो हो. भयंकर दवाखाना वाटला मला आतमध्ये जाताना, अंधार. आणि वाचून बोललं फर्स्ट फ्लोअर, आणि मी फर्स्ट फ्लोअरमध्ये ICUमध्ये घुसलो. हा ICU होता पूर्ण, घुसलो आतमध्ये, टू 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 आवाज यायचा. बघतो कोणच नाही, सिस्टर तिकडे होती, बिचारी घाबरली. आणि मग तिला विचारलं सिस्टर शुभम चिखले, ती बोलली सेकंड फ्लोअर. मग सेकंड फ्लोअरला गेलं, मग फ्लोअर भेटला मला फायनली. आता ना लोक आता ते जे केरलामध्ये असं झाल्यापासून ना खूप जास्त घाबरायला लागले, स्ट्रिक्ट झालं आहे.
उपमा खाणार आहे का? हम्म. मी पण घाबरली तुम्हाला घरात यायला.
पण असे लोक जे आहे ना, म्हणजे असे जे लोक करतात त्यांना महाराष्ट्र सरकारने ना असा कायदा केला पाहिजे ना, भर भर रस्त्यावर मध्ये त्यांना फाशी दिली पाहिजे.
नाही, आपण बघू त्याच्यावर.
खरंच नाही दिली तर कोणत्या तरी आम्हाला सांगा, आम्ही त्याचा गेम ओव्हर करू.
ते माहिती काय बोलते.
एक केस लागली तरी काय नाही अशा लोकांसाठी.
उपमा खाणार आहे का तुम्ही?
नाही, त्या आत्यासाठी आणलंय.
नको.
बघा बाबूला भेटायला प्रथम, आणि हा इथं बाबू आलेला आहे बाबूला भेटायला. दादा आला ना बाबू तुला भेटायला, सर्वात मोठा दादा तुझा.
अचानक आले त्यांनी, घरी सांगून पण नाही आले आम्हाला बोलतात.
अचानक आले गाईस, बघा इथे जवळच राहतो म्हणजे, तर आले ते बिचारे चालत चालत आले.
आता बघू.
बाबू आलाय मस्तपैकी. काय बोलतो बाबू, काय बोलतो?
काय नाही.
काय नाही.
आणि गेल्या एवढी मस्ती आली त्यांच्याकडेच बघ.
हा बघा किती खुश झालाय, छोट्या पोरीला लागते त्याला.
बोलला बोलतोय. ताप होता तुला वाटतं का ताप आहे? हा मस्ती करायची तुला?
सो गाईज काल रिपोर्ट नॉर्मल आले आणि ताप आता नाही आमच्या बाबूला, तर ठीक आहे.
ही ही तांडव.
तिकडे उभा करा ना त्याला तिकडे.
की आणि ना बाबू आणि तिकडे दुसरा बाबू आहे. तर आता आम्ही लोकांना शुभमला भेटायला चाललो आहे. तर बिचारीला पहिले भेटूया. एसके भेटलीच नाही आणि एसकेनी एवढे चांगले कपडे घातले, कारण का आज रक्षाबंधन करायचं आहे. काल होता रक्षाबंधन बाबूचा, बाकी तर ताई आहे घरी.
बाबूचा
तर इशूसोबत रक्षाबंधन होणार आहे याच ब्लॉगमध्ये.
आणि ईशूचा.
आणि
आणि मी आता घरी पण जाणार आहे, बघू मम्मीला.
हा, तर एसके आता आज आमच्या घरी जाणार आहे. तर बघू आता एसकेला जमलं ना, आता आज असं आलं लागलं तर आता जमलं तर एसके ना आजचा दिवस जर एसकेला जमलं राहिला नीट तर मग एसके राहील आमच्या घरीच.
मम्मीचे खूप हाल होतात ते बिचारीचे, म्हणजे नाही का. हां,
परत मग ते येणार नाही लवकर.
आणि मम्मीचं कसं असं साफसफाई वगैरे पण आता जरा त्यांच्याकडे आपल्या गणपती घरात तर झाले एक आठवडा गेला का मग आपण परत येऊ आणि मग गणपतीचं डेकोरेशन वगैरे असं मध्ये मध्ये मदत करत राहू. आणि आता मेन कसं होतं माहिती आहे का,
बंद आहे. सो गाईज, आता आम्ही चॉकलेट शेक मागवला आहे. प्रथम आहे आणि बाबू आमच्या.
स्ट्रॉनी पिऊन दाखवा ना.
हा, स्ट्रॉने पिऊन दाखव. सर कोण पिऊन दाखवतो स्ट्रॉने?
5 मिनिटाचं संपलं त्याला अजून एक शेक दे. 2 मिनिटामध्ये तो पूर्ण स्ट्रॉनी संपवला त्याने. 5 मिनिटामध्ये. तर अजून एक मँगो,
थकले. बस बस.
अजून एक मँगो शेक दे.
येतोय आता, जोर
हा येतो
हा, नको नको, चमच्याने खा रे,
लावायला लागतोय.
नको, मी प्यायची पहिले पुन्हा स्ट्रॉनेच पिलेला आहे तो.
ऑक्सिजन बनवेल तुझं. शुभमला घ्यायचं ना, विचार फोन करून.
नको, मला कुठे आजारी बाबा. बाबू बघ कुठे बसलाय.
तो ब्रिज कुठे जातो मग?
कोणता?
कुठे नाही, कुठे रस्ता बंद आहे, यांच्या इकडे जातो ना.
यांच्या इकडे मधला रस्ता नाही का तो?
आज किती दिवसांनी आम्ही इकडे आलो आणि वरून पाऊस पडायला लागला स्लो स्लो, मस्त वाटतंय. तर भेटूया विदाउट कॅप.
किती गरम होते तरी पण.
आणि या लास्ट हेअर माझे बघून घ्या, उद्या टकला होणार आहे मी पूर्ण.
उद्या टाकले होणार आहेत. चला, दाढी मिशी पण काढणार आहे ना?
त्या प्रथम सारखे कापले.
असे
झिरो.
पण इथं वी कर नाही, अशी कर.
अय्या, डब्यांचा आवाज येतोय.
आम्ही आलो हॉस्पिटलमध्ये आणि रात्री एंट्री केली ना मी, कशी केली मलाच माहिती. एकदा असं अंधार अंधार थांबतो आणि मी तिकडे ICU मध्ये घुसलेलो. काय बोलले आई? झोपलाय बिचारा सलाईन लावून एकटाच.
म्हणून मुली घरी जाऊ, म्हणजे मम्मीला येता येईल इकडे. मधमाशी दिसतंय का बघ? डाळिंब. हो हो, कसं इंग्लिश बोलतो. डाळिंब सांगितले का? पोमग्रेन फळ आहे का? कुठे भेटेल चला ब्लिंकिट टाका कोमोग्रेन फळ. कोणतं फळ आहे? डॉक्टरने सांगितलं.
अच्छा, डाळी तेच डाळी पण नाही काय कोंगणी कोंगणी.
मागू ना मग ब्लिंकिटवर मागू, ॲड्रेस टाक दवाखान्याचा.
येईल का इथे?
हा, मग टाक ना रोनक सिटीवर ॲड्रेस. ते खड्डा पडला गादीला.
खाली येईल का सगळं?
तुटला वाटतं बेड, बेड तुटला.
झोपेत.
पाठ वाकली आली इथं.
मग तुला वरती का नाही खेच ना वरती.
ते बोल ना, इथे आजारी पडले मी जास्त गादीमुळे.
घरची गादी मागू का?
हा,
सर्किट तो आपला बेड आणला, सर्किटचा बेड मागू अक्का.
आधी दुखत नव्हतं, आधी दुखत होतं, आता मागे दुखायला लागलं.
मायग्रेन झाला तुला.
सर्किटचा बेड मागवा लागेल सोफा म्हणून नाही पैसा घेऊन यायला लागेल.
त्याच्यामुळे डोकं दुखायला लागलं होतं गादीमुळे.
काल के
काल त्याला 106 ताप होता. पप्पा असे बोलले 106, तर तेही धडकन असे श्वास घेत होता मोठे मोठे. पप्पा बोलले थांबा, त्याच्या समोर कुठे सांगतात.
मला वाटलं एवढं कधी होत, आता गेलं बोललं.
रात्री गेलो बोललो बोलतो रात्री.
काल आला 103 ताप होता आणि कोमलचे पप्पा बोलतात 106 ताप आहे. त्यांचा पण जोरात थोडा.
चष्मा पण नाही लावून बघत, असेच सांगतात ते काय.
तेव्हा नाही वाटलं गेलं का.
त्यांनी ग्रुपमध्ये कसं फोटो टाकलाय झोपलेला गाणं हे बघ.
आणि डोळे नाटक करतात डोळे.
बघू कुठे.
फोटो तो बघ कसा टाकला. I have got admitted because of high fever and other diseases.
आईला घ्यायला गेलतो. आता आई चाललंय वरती शुभमकडे आणि इसके खाली आहे आणि बाबू आता गाडीत आहे.
हा नो बाबू.
बाबू टाटा कर आईला, बोल खूप दिवस मला सांभाळलं तुम्ही, मस्त माझी काळजी घेतली, आता मी चाललो माझ्या घरी, घरी चाललो मी माझ्या, आता तुम्ही येत जा माझ्या घरी.
बाय. बाय बाय म्हणा.
बोल बोल, बाप्पाने मला ते लवकर बरं केलंय, आता मी चाललो माझ्या घरी.
जाऊ बाबू मी. हा ना, तेच राहिलं ना लग्न चालेल.
हा चल बाय कर ना बाबू मामा आजीला बाय कर, बाय कर ना ससू.
बाय पिल्या.
ए ससू.
आता नाही बघणार तो. चला.
जेव्हा आपली झोप पूर्ण होत नाही ऑफिसमुळे,
तेव्हा आम्ही इकडे झोपायला जातो.
इथे येतो झोपायला 4-4 दिवस.
काय होतं दादा?
मान वाकडे
कसं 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 होतं का?
आलो तेव्हा इकडे दुखत होतं, इकडे दुखत.
घरी जाईपर्यंत अजून दुखेल सगळं.
घरी जाईपर्यंत काय माहिती काय काय दुखत.
पण असं वाटतं बिल्डिंग जवळच आहे ना, असं वाटत नाही लांब आहे.
हे काय आमची बिल्डिंग त्याच्या पुढे.
बाजूलाच बिल्डिंग आहे, टेन्शन नाही. आली का गाडी?
माझा पण अभ्यास करून करून बोट वाकडं झालं बाई.
हं? कुठला अभ्यास करत होती असं?
हां, ते बघ ना, लिहून लिहून
कुठला अभ्यास? एक दिवस आधी अभ्यास करायची.
लिहून झालं. याचे पण पुस्तक म्हणजे याचे पण बुक्स मीच कंप्लीट करायची आणि माझे पण, त्याच्यामुळे माझं पूर्ण बोट वाकडं झालं. बा दिसते का व्हिडिओत? खरं बोलते, सत्य घटना पे आधारित.
का सांग ना, सांगू का? हा? एवढं दाबून दाबून लिहायची पेन असं
हां, मग त्याच्यामुळेच मला अशी सवय होती वरच्यावर नव्हती लिहित मी, अशी दाबून दाबून.
माहिती आहे मला.
आणि मी असं आताच लोक असे पेन पकडतात ना, तर असा पेन पकडायची, वेगळीच पेन पकडायची.
ते
मला सगळे टीचर लोक शिकायचे माझ्याकडनं.
वाकडं होती.
बघतोय खाली
हा, बघितलं बघितलं. अरे स्वराज.
हा ना, त्याच्याकडे बघून तर जास्त खेळतो.
नाही नाही नाही.
का हे बघतोय तो पाऊस.
बघितलं बघितलं त्यांनी.
काहीच फायनली घरी चाललो आणि काय वाईट दिवस आले म्हणजे ना, एकमेकांना नुसतं काही ना काही चालूच आहे.
घेर बघ, घेर बघ, घेर.
ठीक आहे, आता बघू संकट येतात आपल्यावर काहीतरी आमचं म्हणजे संकट येतात आहे पहिल्याच्या पुढे चांगले दिवस असेल.
पुढे चांगले दिवस असतील म्हणून असं असे विचार करू.
ही 2 महिने लय खराब झाले आणि असंच तर बघ वा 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 बोलते. पिल्लीला घेऊन चाललो घरी.
बारिश
आता फायनली रक्षाबंधन होणार आहे तर ताईचा फोन आला असेल.
किती दिवसांनी पाऊस पडला हो आज.
हा म्हणजे आजपासून चांगले दिवस आता.
परत थंड वाटत,
बरा पाऊस पडला यार नाशाल ना.
श्वासच घ्यायला जमत नव्हता मला पण.
हा फायनली आलो बिल्डिंगमध्ये. बाबू कसं बघतो आईला बघ कसं बघतो बघा सगळं कसं मम्मीकडे जायचं. ओ बाबा उडी मारतो इकडनंच. बाबू पप्पा आहे, मी पप्पाकडे पण जायचं, नुसतं आई आई नाही करायचं. गाईज मी बरेच जणांचे पोरं बघितले जे बॉईज असतात ना नुसते मम्मीच्याच मागे मम्मीच्या, आणि जे गर्ल्स असतात ना ते पप्पाच्या मागे असतात.
माझ्या आयरन करतात.
आईला कुठे आई बाबू, आई कुठे आई आपली आई कुठे, आई कुठे, आई आई कुठे, आई दाखव. आई ना, आई ना.
ओळखला ओळखला.
आणि देवबाप्पा कुठे आपले देवबाप्पा? हे बघ बरं बघतो. हा
या दोघांना सोडून आले दोघं, म्हणजे येणं बोर झालं असेल ना घरात.
मी तेच होतो आमच्याकडे किती तास.
बाबू.
मासे बघ हे छोट्या पोराने पकडले.
पकडले नाही, विकत घेतले शार्क.
शार्क आहे ना. हा फिश टोमॅटो बघ ऐकाय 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 आजचे ऐकाय
असे भेट
मला बाबा रडायला लागलं वाटतं संदीपला बाबा.
नाही चाललंय बाहेर इकडेच आहे. हे बघ इशू इशू दिदीकडे जा दिदीकडे. त्या दिवशी पण गेलतो ना इकडे, इथे साखरपुड्याला कोणाकडेच गेला नाही.
आता ओळखायला लागला ना तुम्हाला.
आता चे वैका लागला, आता जात नाही.
निघतो आता, संतोषची वाट बघतोय, तो अजून येत नाहीये.
बटन कधी चालू आहे? अभि देवा स्वराज.
आधी टिक्का लाव.
हा थांब एक मिनिट.
नाही नाही.
थांब थांब.
हो.
आता टिका कुठे, कुंकू कुठे? हा कुंकू मध्ये हात लाव ना, हात लाव इकडे. हा हा आता लावायचं का डोक्याला.
मी दिसलं तर तो या आजला बघेल तो.
ओके थांब बाजूला एक मिनिट. हा तो फिरव.
ही आता हे कोण?
आता पाया पडायचा आता.
काय पण
नको ग, हातला फक्त छोटा आहे.
काय पण हा, अरे अरे अरे,
चला आता तू घेतो काय तिथं परत रिटर्न घेत.
अशी व्हिडिओ काढायची 1500 येतात व्हिडिओ. ताई चालले घरी, ताई आणि बाबू दोघं सर्व चालले.
चार्जर राहून दे बाबाला, बाबाचा चार्जर खराब आहे.
म्हणजे इकडे बोलतो.
मासे घेऊन चालले बघा हे मासे.
बघा मासे बिशे घेतले बरेच काय काय.
हे बघ हे बघा.
बघा मासे आणले बाबून. दाखव कोणते मासे लांब बागेत ना, कोणचे नाव तर सांग.
शार्क. चिप्पू मासा.
तिघांकडे तीन तीन मासे बरोबर. आता आपल्या आपल्या घरी चालले, झाले यांचे. आता बाबू डायरेक्ट प्रथम येणार आहे, त्यामुळे दिवाळीमध्ये येईल. बाबू चालले दादा लोक. तू झोप कुठली, तू झोप, पप्पा इथे. सो गाईज आता मी फायनली जिममध्ये चाललो आहे आणि किती दिवसांना जिममध्ये चाललो वर्कआउट करायला ते मलाच माहिती आहे. नीट वर्कआउट नाही तर तब्येत पण डाऊन होत होती. तर चला मग जाऊया, फायनली वर्कआउट करू. SK आणि बाबू घरी झोपला आहे म्हणजे. तर लगेच एक तासामध्ये जिममध्ये जाऊन, फक्त जवळ आहे आमचं इकडनं, फक्त जिम म्हणजे ना कमसे कम 3 किलोमीटर असेल, तर जवळ आहे आणि रस्ता खाली असतो, पटकन जाऊ, एक तास वर्कआउट करू आणि 10 वाजेपर्यंत येऊया घरी. आणि मग रात्रीचं परत बघू, शुभमच्या इकडे जायला लागलं तर दवाखान्यात जाईल मी झोपायला. आणि आज फायनली ताई गेल्या घरी. तर ताई लोक येतात ना घरी, तर घर असं भरलेलं वाटतं, असं वाटतं लय दिवस राहावं, पण काय करणार, त्यांच्या घरी पण त्यांचे हजबंड असतात, तर त्यांचा जेवणाचा प्रॉब्लेम होतो, तर त्याच्यामुळे असं राहू नाही शकत. पण कसं असतं यार, मुलीची लाईफ खूप डेंजर असते. एवढं छोट्याचं मोठं इथपर्यंत करायचं, नंतर नवऱ्याच्या घरी, मग इथे यायला त्यांना टाईम नाही भेटत, खूप डेंजर. चला करू कंटिन्यू वर्कआउट ब्लॉगमध्ये. तर शुभमची कशी तब्येत आहे ते पण ठीक आहे म्हणजे. आणि मी शुभमची रिपोर्ट आलेली आहे, पूर्ण नॉर्मल आले, डेंग्यू नाही, मलेरिया नाही, काहीच नाही, फक्त व्हायरल आहे, ताप आहे आणि अशक्तपणा आला आहे. तर ते होऊन जाईल सलाईनमध्ये आणि जेवणमध्ये 2-3 दिवस ठेवेल. तर काळजी घेऊ आपण, तुम्ही पण काळजी घ्या. खूप डेंजर साथ चालू आहे सगळीकडे डेंग्यू मलेरियाची, आणि खूप म्हणजे पाऊस नाही पडत, वातावरण चेंज झालं आहे. सो गाईज फायनली तर वर्कआउट झाला जिममध्ये, पण जिममधला व्हिडिओ काढायला काय प्रॉब्लेम होतो माहिती आहे का, सॉन्ग चालू असतो तर त्याच्यामुळे, आणि गर्दी पण एवढी दुनियाची ना, व्हिडिओ काढताना कोण मध्ये आला आपल्याला आवडत नाही. कसं माहिती आहे का, व्हिडिओ काढायला आपण सर्वांना घेऊ शकतो पण मध्ये, पण कोणाची अशी व्हिडिओ काढली, कोणाला आवडतो कोणाला ना आवडतो, अशा गोष्टी येतात. त्याच्यामुळे आम्ही अशी व्हिडिओ पर्सनल कोणाच्या म्हणजे कधी पण कुठे प्रोग्रामला गेलो तरी मी काढत नाही जास्त करून, कोणाचे मित्र मित्र असेल ना तरी पण त्यांच्या फंक्शनमध्ये व्हिडिओ नाही काढत, कारण का मला आवडत नाही जास्त करून, कोणाला आवडतो कोणाला न आवडतो ही गोष्टी. फुकट कोण काय बोललं आपल्याला तर ते चांगलं नाही वाटत, त्याच्यामुळे चला आता वर्कआउट झाला माझा, घरी जाऊया जरा एसकेच्या घरनं सामान घ्यायचं सर्व आणि मग आपल्या घरी न्यायचं आहे.